खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. आमदार गोपीचंद पडळकर यांना समर्थकांचा पाठिंबा. पलूस येथे पोस्टरला दुग्धाभिषेक. राज्यभर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध होत असताना सांगली जिल्ह्यातील पलूस येथे त्यांच्या समर्थकांनी मात्र त्यांना वेगळ्या पद्धतीने पाठिंबा दिला आहे. शहरातील राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकात त्यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक घालून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बंडू शामराव डाळे, सूरज डाळे, प्रशांत लेंगरे, विष्णू भिसे, बाळासो पाटील, पांडुरंग पाटील, भरत डाळे, अजय डाळे, शिवाजी भिसे, अशोक टकले, सर्जेराव पाटील, तानाजी माने, सचिन पाटील, रुपेश शेंडगे, कपिल पाटील यांच्यासह धनगर समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी गोपीचंद पडळकर यांचे समर्थक प्रशांत लेंगरे यांनी आपलं मत व्यक्त केलं. ते म्हणाले, प्रस्थापितांच्या दडपशाही विरोधात सर्वसामान्य जनतेच्या हिताची व न्यायाची भूमिका घेणारे बहुजनांचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांना हा दुग्धाभिषेक अर्पण करून आम्ही आपला स्नेह आणि आदर व्यक्त करत आहोत. या दुग्धाभिषेक सोहळ्यादरम्यान कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. पडळकर यांच्या भूमिकेला जोरदार पाठिंबा देत त्यांच्याबद्दलचा उत्साह आणि विश्वास यावेळी दिसून आला.
गेले 4 दिवस झालं महाराष्ट्रात जे काय चालू आहे ते तुम्ही बघत आहे. अनेक लोक राजकारणात जे आमदार, खासदार, मंत्री आहेत ते लोक एकमेकावर टीका करतात. त्या टीकेचा कोण जाहीर निषेध करत नाही. पण सन्मान्य बहुजनाचे नेते आमचे गोपीचंद पडळकर साहेब, त्यांनी परवा काहीतरी बोलण्याच्या ओघातनं त्यांचा जो मनात राग होता त्या बोलण्यातनं ते काहीतरी बोलले आणि त्याचा निषेध करायसाठी सांगली जिल्ह्यामध्ये काल काहीतरी म्हणते सुसंस्कृत काहीतरी बचाव समिती नेमली. त्या सुसंस्कृत बचाव समितीत काय त्यांनी त्यांचा जो बोलण्याचा होता ते संस्कृती होती का महाराष्ट्राच्या आपल्या? तुम्ही ते भाषण ऐकलं असेल, नेते आले, त्यांनी भाषणं केली, मग ते जे गलिच्छ आमच्या जे पडळकर साहेबांसून तुडवलेलं आहे, त्याच्या निमित्त एक आम्ही त्याला एक हे करून आम्ही त्यांना दूध अभिषेक घालून त्यांची प्रतिमा जी मलिन करण्याचा प्रयत्न केला, ते आम्ही दूध अभिषेक घालून ते इथं आम्ही त्या निमित्ताने केले आहे. पण एखाद्या गरीब कुटुंबातला मुलगा आमदार झालाय, मला तर वाटतं ह्या प्रस्थापित व्यवस्थेला कुठंतरी हे सहन होऊन झालंय. जसं बीडमध्ये प्रकरण झालं तसं कुठेतरी साहेबांचं नाव कुठेतरी वाहण्याचा प्रयत्न केला जतमध्ये केला जात होता आणि तो प्रयत्न मोडीत काढण्यासाठी त्या रागापोटी साहेबांनी थोडा चुकून एखादा शब्द गेला असेल तर त्या शब्दाचा एवढा महाराष्ट्रावर बोबाटा करण्याची काही गरज नव्हती आणि ते त्यांनी केलं. म्हणजे प्रस्थापित व्यवस्थेविरोधात एखाद्या गरीब कुटुंबातला मुलगा आमदार झालेला हे यांना सहन होऊन झालंय. त्यानिमित्त आम्ही सगळे हे एक धनगर समाजातला मुलगा आज आमदार मंत्री लेवलला चाललाय, यांना सहन होऊन झालं. पण येणाऱ्या काळात असं काय होणार नाही. प्रस्थापित विरोधात बहुजन समाज जो मराठा विस्थापित समाज आहे असे एकत्र घेऊन येणाऱ्या काळात लढलं जाईल. आणि पडळकर साहेब अशा पद्धतीने टीका केली तर जशाच तसं उत्तर आम्ही धनगर समाज, बहुजन समाज येणाऱ्या काळात तुम्हाला दिलं जाईल. या ठिकाणी या निमित्ताने एवढंच सांगतो आणि भाषण थांबवतो. जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय अहिल्या.